आज दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी स्वर्गीय श्रीमती उषाताई विनायकरावजी राखुंडे यांच्या 14वीच्या निमित्ताने डॉक्टर विहार विनायकरावजी राखुंडे, डॉक्टर प्रवीण विनायकरावजी राखुंडे, मान्य श्री देवेंद्रजी विनायकराव राखुंडे यांच्याकडून बेघर बांधवांना आज भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल राखुंडे परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी आईच्या 14वी निमित्ताने राखुंडे परिवार, आदरणीय आमचे मार्गदर्शक तथा नंददीप फाउंडेशनला सतत सातत्याने दररोज सेवा देणारे आदरणीय डॉक्टर प्रवीण राखुंडे सर यांच्या मातोश्रींचा आज 14वीचा कार्यक्रम आहे आणि 14वीच्या निमित्ताने या ठिकाणी बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय डॉक्टर विहार विनायकजी राखुंडे, आदरणीय डॉक्टर प्रवीण राखुंडे आणि आदरणीय देवेंद्रजी राखुंडे यांच्याकडून, राखुंडे परिवार यांच्याकडून या बेघर निराश्रितांना या ठिकाणी मायचा घास देण्यात येतो आहे. उत्कृष्ट स्वयंपाक या ठिकाणी राखुंडे परिवार या ठिकाणी राखुंडे परिवार या ठिकाणी निराधारांना मायचा घास देतो आहे आणि आईच्या 14वी निमित्त या ठिकाणी निराधारांना मायचा घास देताना राखुंडे परिवार आणि बाबांच्या वेळेससुद्धा मोठी मदतसुद्धा राखुंडे परिवारांनी केलेली आहे. यासोबत आज आईच्या 14वी निमित्तसुद्धा प्रत्येकांनी मदतीचा हात दिला आहे. जवळपास 20 ते 25 हजार रुपयाची मदत राखुंडे परिवाराकडून करण्यात आलेली आहे आणि विशेष या ठिकाणी दान या ठिकाणी करून राखुंडे परिवारांनी मोलाची साथ या नंददीप फाउंडेशनला दिली आहे. सोबतच आदरणीय डॉक्टर प्रवीण राखुंडे सरांची नियमित दररोजची सेवा आहेच. यासोबतच आज आईंच्या 14वी निमित्त या ठिकाणी राखुंडे परिवाराकडून भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल राखुंडे परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.